खडकवासला प्रकल्पातील चारही धरणं नव्वद टक्क्याहून अधिक भरली असून सध्या या धरणाच्या पाणलोट क्षेत्रात जोरदार पाऊस सुरू आहे. त्यातच येत्या तीन ते चार तासात जिल्ह्यातील काही भागात अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. यामुळं कोणत्याही क्षणी खडकवासला प्रकल्पातून सध्याच्या तुलनेत अधिक पाणी सोडण्यात येईल असं जलसंपदा विभागाने कळवलंय. त्यामुळं शहरातील काही भागात धरणातून सोडलेलं पाणी शिरण्याचा धोका आहे. या पार्श्वभूमीवर शहरातील नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन पुणे महापालिकेचे आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले यांनी केलंय. पुण्यातील ज्या भागात पाणी शिरण्याचा धोका आहे अशा भागात महापालिकेने नागरिकांच्या मदतीसाठी पथक नियुक्त केले. त्यामुळे नागरिकांनी घाबरून न जाता मदतीची गरज भासल्यास पालिकेच्या शून्य दोन पंचावन्न शून्य एक दोनशे एकोणसत्तर किंवा दोनशे पंचावन्न शून्य अडुसष्ट शून्य शून्य या हेल्पलाईनवर संपर्क साधावा असंही भोसले यांनी आवाहनात म्हटलंय. सिंहगड रस्त्यावरील एकता नगरीतील द्वारका सोसायटीमध्ये रात्री उशिरा पाणी शिरण्यास सुरुवात झाली होती. त्यामुळे सिंहगड रस्ता क्षेत्रीय कार्यालयानं एकता नगरीतील सर्व सोसायटीतील नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला. हवामान विभागानं धरण क्षेत्रात अतिवृष्टीचा अंदाज वर्तवलाय. नागरिकांनी त्यांच्या पार्किंगमधील दुचाकी आणि चारचाकी वाहने काढून घ्यावीत, तसेच घरातील अत्यावश्यक व महत्त्वाचे साहित्य घेऊन पूरग्रस्त निवारा केंद्रामध्ये जावं असं आवाहन केलंय.